बापर्डे-जुवेश्वर ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय स्वच्छता पुरस्कार, ग्रामविकासाच्या वाटचालीत आणखी एक मोलाचा टप्पा. सिंधुदुर्ग, दिनांक 27 जुलै 2025. राज्य सरकारच्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा अंतर्गत सन 2018 ते 19 ते 2022 ते 23 दरम्यान उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना विभागीय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बापर्डे-जुवेश्वर ग्रामपंचायतीची निवड सन 2018 ते 19 साठी झाली आहे. ही बाब ग्रामस्थांसाठी गौरवाची आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता आद्यक्रांती वीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल येथे माननीय विभागीय आयुक्त, कोकण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. गावाच्या या यशामध्ये अनेकांचा सक्रिय सहभाग आहे. सध्याचे सरपंच श्री संजय लाड व त्यांची कार्यरत टीम, ग्रामसेवक श्री सुशील जाधव, सोसायटी चेअरमन श्री अजित राणे, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ. अनघा राणे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री संदीप नाईक धुरे, SEO Shri Jeevan Naik Dhure, police Patil Shri Nitin Naik Dhure, doctor Chitra Patil व त्यांचा वैद्यकीय कर्मचारी वर्ग, सर्व शैक्षणिक संस्था, बचत गट, महिला, तलाठी श्री वळंजू व मंडळ अधिकारी, सिंधुदुर्ग बँकेचे श्री नारकर, तसेच सर्व ग्रामस्थ, माजी सरपंच, अधिकारी आणि कर्मचारी यांचे विशेष योगदान लाभले. ग्रामसेवक श्री राठोड भाऊ यांचेही योगदान मोलाचे असून त्यांच्या मेहनतीला या पुरस्काराच्या निमित्ताने गौरव मिळत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की हा पुरस्कार म्हणजे केवळ यशाचे गारूड नसून ग्रामविकासाच्या दिशेने घेतलेले ठाम पाऊल आहे. गावाच्या समृद्धी व स्वच्छतेसाठी अखंड प्रयत्न करणाऱ्या बापर्डे-जुवेश्वर ग्रामपंचायतीस सर्व स्तरांतून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ग्रामपंचायतीच्या या यशासाठी देवी पावनादेवी चरणी कृतज्ञता व्यक्त केली जात असून भविष्यातही अशाच पुरस्कारांची मालिका सुरू राहो, हीच सर्वांची अपेक्षा आहे. माहिती बाबूराव राणे, माजी सैनिक.